नमस्कार, मी सहदेव, अणाव गावामध्ये राहतोय. माझं शिक्षण बी ए डी एड झालंय आणि मी आता सध्या युवाच्या अनुभव शिक्षा केंद्र जी युवकांसाठी प्रक्रिया चालते, तर त्यामध्ये मी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नेतृत्व करतोय. तर गेली काही वर्ष मी डी एड झालंय आणि डी एड झाल्यानंतर आमची अपेक्षा असते की आम्ही कुठेतरी एक शिक्षकी पेशामध्ये असावं आणि ज्ञानदानाचं कार्य करावं. परंतु गेली काही वर्षे जी शिक्षक भरती व्हायला पाहिजे ती झालीच नाही. अनेक जणांचे जे वय होते ते वय निघून गेले आणि त्यास पात्र ठरले नाही. तर अशा काही अनेक समस्या या डी एड बेरोजगारांच्या वाट्याला आल्या आणि यालाच धरून आम्ही काही मित्रमंडळी ज्यांनी डी एड डी एड केले, बी एड केले, अशा काही जणांनी मिळून आम्ही एक डी एड बी एड बेरोजगार संघर्ष समिती स्थापन केली आणि याची कार्यकारिणी तयार केली आणि त्या अनुषंगाने आम्ही काम चालू केले. म्हणजे गेली अनेक वर्ष आम्ही बघायला गेलोय तर जी रिक्त पद आहेत त्या रिक्त पदांवरती सुद्धा भरती झाली नाही आणि भरती झाली तर भरतीमध्ये बरेचसे जे शिक्षकी शिक्षक असायचे तर ते बाहेर जिल्ह्यातील असायचे आणि त्यावेळी काय झालं की बाहेर जिल्ह्यातील थोडासा भाषेचा जो प्रभाव असतो तो पडायला लागला. म्हणजे आमच्या इकडे बघायला गेलं तर मालवणी भाषा आणि तिकडची भाषा वेगळी, त्यामुळे बोली भाषेचा जो विषय होता त्याला धरून आम्ही कुठेतरी विचार केला की आपल्या मुलांना घडवायचं असेल तर कुठेतरी आपल्या भाषेतील शिक्षक असणं गरजेचं आहे आणि याला धरूनच आम्ही डी एड बी एड बेरोजगार संघर्ष समिती स्थापन केली आणि त्या अनुषंगाने मग आम्ही हळूहळू उपोषण असते, एक दिवसीय उपोषण असते, लाक्षणिक उपोषण असते, त्यानंतर चौदा दिवसाचं उपोषण, असे आम्ही उपोषण चालू केले. आणि त्यानंतर बघायला गेलं तर काही भरतीच निघाल्या, काही निर्णय घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि आम्ही विचार केला की ह्याला जर आपल्याला जोड द्यायची असेल, म्हणजे आम्ही जो संघर्ष करत आहोत त्याला जोड द्यायची असेल तर निश्चितच आपल्याला संघर्ष करण्याची गरज आहे आणि त्यासाठी आम्ही पहिल्यांदाच एक लाक्षणिक उपोषण आणि आमची थोडीशी ताकद आम्ही दाखवून दिली की आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असंख्य जे डी एड बी एड बेरोजगार आहोत तर त्यांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांना कुठेतरी या शिक्षकी पेशामध्ये बघितलं जावं, त्यांना कुठेतरी नोकरी मिळावी या अनुषंगाने आम्ही ते उपोषण केलं. त्यानंतर बरेच आम्हाला जो मीडियाचा सपोर्ट होता तो आम्हाला मिळाला. त्यांनी आम्ही आमची ज्या मागण्या होत्या त्या पालकमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आलं. त्यानंतर सध्या आम्ही कंत्राटी बेसिसवरती एक निर्णय काढला आणि या निर्णयामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की जे निवृत्त शिक्षक आहेत त्यांना आपण वीस हजारच्या मानधन तत्वावरती आपण तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात घेणार आहोत, म्हणजे तोपर्यंत भरती होणार नाही.
आम्हाला नवल वाटलं की इथे अनेक जे बेरोजगार आहेत, जे स्थानिक बेरोजगार आहेत त्यांना घेतलं जात नाही आणि घेतलं जात कोणाला आहे जर ज्यांचं पोट भरलेलं आहे त्यांनाच घेतलं जाते. आणि या अनुषंगाने आम्ही पत्रव्यवहार चालू केला. आम्ही जिल्हा परिषद असेल त्यांना आम्ही दरवेळी आम्ही सांगत राहिलो की पत्रव्यवहार करत राहिलो की कुठेतरी या निर्णयामध्ये बदल आणणं गरजेचं आहे. कारण निवृत्त झालेले शिक्षक हे निवृत्त का होतात तर त्यांची वयोमर्यादा असेल, त्यांची शिकवण्याची जी पद्धत असेल, त्यानंतर जी कमी होते त्याच्यामध्ये बदल आणणं गरजेचं आहे. म्हणूनच मग आम्ही काही पत्रव्यवहार सुरू करून जिल्हा परिषद शाळांपर्यंत आपण पोहोचलो. जिल्हा परिषद ज्या आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचलो. शिक्षण विभागांमध्ये आम्ही जाऊन बरेचसे पत्रव्यवहार केले आणि त्यांच्यापर्यंत पोहोचून आम्ही आमची व्यथा मांडली. यावेळी आम्हाला प्लस पॉईंट असा होता की जे निवृत्त शिक्षक होते त्यांचा पण आम्हाला पाठिंबा होता. आणि त्यानंतर मग हा जो निर्णय होता तो कुठेतरी त्यानंतर मागे घेण्यात आला आणि कंत्राटी बेसिसवरती शिक्षकांना घेण्यात घेण्याचं त्यांनी ठरवलं. त्यानंतर त्यांनी फॉर्म भरणं आणि जे स्थानिकांना असेल किंवा कुठेही जिल्ह्यातील आपल्याला जवळच्या शाळेमध्ये आपल्याला जी रिक्त शाळा असेल किंवा पटसंख्या असेल तर तिथे शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात घेतलं जाईल म्हणून ठरवण्यात आलं. परंतु आता बघायला गेलं तर अनेक जिल्हा परिषद शाळा या बंद होण्याच्या मार्गावरती चालल्या आणि हे बंद होण्याच्या मार्गावरती चालल्यामुळे पुढे भरती होणारच का याची शाश्वती नाही आणि भरती झालीच तर स्थानिकांना किती न्याय मिळेल हे पण बघणं गरजेचं आहे. आम्ही आमचा संघर्ष आहे तो संघर्ष आम्ही चालू ठेवला, आम्ही त्याच्यामध्ये खंड पडू दिला नाही. आम्ही प्रयत्न करत राहिले की कुठेतरी आपल्या स्थानिकांना, आपल्या जे बेरोजगार नागरिक आहेत तर त्यांना कुठेतरी शाळेमध्ये असेल या डीएड केलेलं आहे तर त्यांना कुठेतरी न्याय मिळावा या अनुषंगाने आम्ही प्रयत्न चालू ठेवले आणि त्याचं फलित पण हळूहळू आम्हाला मिळत गेले. परंतु आता परिस्थिती अशी आहे की भरती नाहीच आहे. जे भरती होते तर आम्हाला असं वाटतं की कुठेतरी त्या भरतीमध्ये फक्त एक पैसे कमवण्याचा मार्ग असेल तर त्याला बघितलं जात आहे किंवा ती भरती जी परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेमध्ये अनेक घोटाळे आम्हाला दिसून येत आहेत. जे ज्यांनी परीक्षा घ्यावी म्हणजे आमचा जो विषय आहे बालमानसशास्त्र असेल ज्याच्यावरती आम्ही शिक्ष आपण आम्ही शिक्षण घेतलं, त्यानंतर आम्ही जे मुलांपर्यंत जाऊन आम्ही पाठ घेतले आहे जेणेकरून आम्ही कसं शिकवायचं हे आम्हाला जे शिकवलं गेलं आहे आणि त्याचा आणि या परीक्षेचा संबंध दूर दूरचा संबंध नाही असं आम्हाला दिसून येते. तर कुठेतरी ही परीक्षेची सिस्टीम आहे ती पण बदलणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आमचं जे बालमानसशास्त्र आहे त्याला धरून अनुषंगाने असेल तर त्याला अनुषंगाने कुठेतरी या परीक्षा असणे, जेणेकरून म्हणजे आम्ही आम्ही जर शिक्षक होतोय तर आम्हाला ज्या अटींची पूर्तता करायला पाहिजे ती अटींची पूर्तता होणं गरजेचं आहे. आम्ही मान्य करतोय की एक एकदा आम्ही काय केलंय की आम्ही डीएड पदवी घेतली आहे, पदवी घेऊन आम्ही पुन्हा टीईटी देतोय, टेट देतो, सीईटी देतो, ह्या परीक्षा देऊन आम्ही शाळांमध्ये रुजू होण्याचा प्रयत्न करतोय. तरी पण जर कुठेतरी स्थानिकांना जिथे कुठेतरी डावलण्यात आलेलं असेल किंवा कुठेतरी स्थानिक त्यामध्ये नसतील तर आम्ही असा प्रयत्न करतोय, आमच्या समितीच्या समितीच्या दृष्टीने आम्ही थोडासा प्रयत्न करतोय की कुठेतरी आपले जे सहकारी आहेत तर त्यांना या शाळांमध्ये शिक्षकी पेशामध्ये आम्ही बघण्याचं स्वप्न बघतोय, जेणेकरून जे जिल्हा परिषद शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता जो बदललेला आहे, म्हणजे त्यामध्ये नाविन्यता आणण्याचा प्रयत्न नाही आहे किंवा तेच रटाळा चालत आहे, तर तिथे कुठेतरी एक जर नवीन उमेदवार आपला शिक्षकी पेशामध्ये असेल तर कुठेतरी एक नाविन्यता त्या शाळेमध्ये, नवीन ऊर्जा त्या शाळेमध्ये येईल आणि ज्या रिक्त पदं आहेत त्या सुद्धा भरल्या जातील आणि आपल्या मुलांचं जे भवितव्य आहे ते भवितव्य यामधून दिसून येईल. म्हणजे मी आता स्वतः तरुणांच्या दृष्टिकोनाने प्रयत्न करतोय तर आमच्या जिल्ह्यामध्ये बरेचसे युवक आहेत हे बेरोजगार आहेत, म्हणजे डीएड बीएड बेरोजगारांसोबतच अनेक स्थानिक इतर इतर बेरोजगार आहेत. बघायला गेलं तर आमचा जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे ज्याला स्वर्ग म्हटलं जातं किंवा ज्याच्यामध्ये कमतरता नाही असं जेव्हा म्हटलं तर त्यावेळी आमच्या जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर दोडामार्ग असतील, वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ यामधील बरेचसे जे युवक युवक युवती आहेत ते गोव्या साईडला जात आहेत जॉबसाठी, किंवा वैभववाडी असेल, कणकवली, देवगड असेल, तर या साईडचे जे आहेत तर ते मालवण असतील, तर ते या साईडचे जे युवक आहेत तर ते कुठे जात आहेत तर पुणे, मुंबई या ठिकाणी प्रस्थापित होत आहेत. आणि बरीचशी जी गावं आहेत ती अशी खोकली झालेली आहेत, म्हणजे त्या गावांमध्ये युवक नाही, फक्त जाणकार मंडळी आहेत, युवक नाही. तर ते तिथे कुठेतरी जर नवीन पिढी घडवायची असेल तर ह्या ज्या बाहेर गेलेल्या लोक आहेत, जी मुलं आहेत, त्यांना कुठेतरी एक स्थानिक स्वरूपात रोजगार देणं गरजेचं आहे आणि त्याचं काम मला वाटतं की कुठेतरी एक सरकारच्या दृष्टिकोनाने होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच मी म्हणतोय की आम्ही जसं डीएड बेरोजगार मिळून प्रयत्न करू तसंच आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. कुठेतरी हा आपला जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे, कोकण संपन्न आपण म्हणतोय, तर याच धर्तीवरती रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण सरकारकडे प्रयत्न करूया. आपल्याला विनाशकारी नकोय तर कोकणला समृद्ध करणारे रोजगार आपण प्रयत्न करूयात आणायचे. धन्यवाद.